जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री आज काय करते? तर आज आम्ही एकादशीचं तयार झालो होतो सगळे. आम्ही आमच्याच गल्लीमध्ये छान अशी दिंडी केली आणि त्यानंतर तशाच ह्याच्यात मी मध्ये आली इथं आणि आता आम्हाला मेथी टाकायची. मेथी टाकल्यावर त्याला पाणी भरायचं, वखर आणायचं, काय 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 काम सुरू आहे. तर चला आपण बघूया आपलं पुढचं काम.
जयश्री आणि आज आमचे वावर तयार करायचं काम सुरू आहेत आणि पहिलं पण आम्ही धरलेले आहेत आणि इथं आम्हाला गोबीच लावायची आहे, त्यामुळं वावर फक्त तयार करायचं काम सुरू आहे. तर आणि पावसाचं काम पाऊस एका दिवसात करल. आणि आज असं वातावरण पण संध्याकाळून झालं होतं की पाऊस यायचं वातावरण. तर बघूया आता उद्या काय होतं ते. आज आपण वावर तयार करून घेऊया. उद्यापासून पाऊस सुरू झाला तर आपल्याला लागवड पण सुरू करायची. तर त्यापूर्व तयारी ही करणं गरजेचं आहे, कारण पाऊस पडल्यानंतर याच्यात वखर हाणणं फार अवघड आहे. तर त्यासाठी आपण आधी सुरुवात केलेली आहे. आता शाळा उघडली आहे तर मुलांना जड जातं आहे शाळेमध्ये जायला. तसंच खूप दिवस आराम केल्यानंतर बैलांनाही कंटाळा आला आहे, जीवावर जीवावर येत आहेत काम करायचं. तर आता हे आणि बरेच जण म्हणणार की ताई यांना मुसके का बरं घातले, तर मुसके आम्ही आत्ताच रोपाजवळून वा तिकडून चालून आणले, तर त्यामुळं घातले, वावर खाली जरी असलं तरी. आणि आता थोड्या वेळात याला फक्त बांधा बांधाने दोनच आहे मारायचे आहेत आणि ते झालं की याला आपण सोडून देणार आहे. तर त्यासाठी असं होतं ते. आणि आता मोटर पण चालू केलेली तर लगेचच, कारण आम्ही मेथी पण टाकलेली बाजूला, तर मेथी पण भरायचं काम सुरू आहेत. आणि इकडून बांधा बांधाने, कारण बांधाकडून जास्त गवत उगतं, त्यामुळं आपल्याला ते करणं गरजेचंच असतं. तर तिकडं मेथी टाकली आहे, त्या मेथीला पाणी भरायचं काम सुरू आहे. एकाच वेळेस आमचे सगळेच कामं सुरू असतात, इकडून तिकडून आमचे सगळे फॅमिली मेंबर शेतातच असतात, तर सगळेजण मिळून करतात. त्यामुळं ना आज आम्ही असंच एकादशीच्या दिवशी कसा दिंडीमुळे घातला असल्यामुळं आणि पाणी बघ किती कमी झालं आहेत, कारण विहिरीत पाणी खूप कमी झालं असल्यामुळं ते तसं आहे. पण पाणी म्हणलं की मज्जा येते की नाही. आणि आता नदीला पाणी लवकर वाट बघतोय आम्ही, नदीला कधी पाणी येणार. बऱ्याच भागामध्ये नदींना पाणी पण आलं आहेत, कारण लवकर त्यांच्याकडं पाऊस चांगला दणक्यात पडला.
आता मी येताना घेऊ.
आणि इथं कृष्णा आणि आदितीचं मजाक मजाक करून भांडण चांगलंच रंगलं. आधी त्यांनी पाणी शिंपडलं एकमेकांवरती आणि नंतर आदितीने गढूळ पाणी फेकल्यामुळं कृष्णाला पण राग आला आणि त्यांनी माती चिखला पिकल सुरू झालं.
आणि हे दांडातलं पाणी जायचं आवडत आधीला आहे ना. तर इथं मेथी टाकायचं काम सुरू आहे, वावर करायचं आणि अशी धिंगा मस्ती सुरू आहे, थोडी देऊन राहिली आरूला.
आणि जे त्यांचं सुरू झालं की बापरे, थांबायचं नाव घेत नव्हतं.
तर मेथी टाकलेली आहे, मेथीला पाणी भरायचं काम सुरू आहे, पण समोर जे येते त्याला अरे अरे त्याच्यात
कोणाकोणाच्या घरात असे टॉम अँड जेरी असतात बरं.
कधी कधी हसावं का रडावं तेच समजत नाही.
ओरडते ती
इकडं बघ काय धांदल सुरू आहेत नुसती,
पागल मोबाईलवर लावेन कृष्णा. कृष्णा
एकमेकांवरती माती काय फेकतायत, इकडून ढेकळं काय फेकतायत, जसं काही गडबडच गडबड सगळी.
मूर्खा.
आधी तिथं गई काम जाम, कृष्णा गया काम से. आपण थांबवलं तरी ते काही थांबायच्या बेतात नाही, ऐकायचं नाव नाही सगळे. आणि हे खरं खरं भांडण कधी झोपलं आम्हालाच कळलं नाही, म्हणजे मजाक होतं पाणी फेकायचं. आणि आता छान मज्जा आली. आता दोघंही चांगले बुचकळून काढूया पाण्यामधनं आणि घरी पाठवून देऊया त्यांना. आणि इकडं मा भाजी टाकलेली आहे तर भाजीला पाणी भरायचं सुरू आहे.
वातावरण तापलेलं आहे सर
आणि त्याच्यासमोरच काय आहे की ढेकळं असल्यामुळं ते सावरले की पाणी सरसर पुढे येतं.
इकडं मेथी टाकलेली आहे, पाणी चालत नाही, आधीच वाकडं तिकडं ढेकळं, पाणी कमी सध्या, अजून पाऊस झालेला नाहीये, त्याच्यामुळं पाणी चालण्यासाठी जरासं समान करावं म्हणजे मग आता दताळ पण आमच्या भारी पहिले लाकडी दताळ होत आणि आर्या बी येणार जड आहे, आता गरज पडत नाही का.
त्यामुळं पहिलाच आत्ताच मेथी टाकलेली आहे, त्याच्यामुळं पहिलं पाणी असल्यामुळं भरपूर ढेकळं इकडं तिकडं आहे, तर ते सावरले थोडे दताळाने तर पाणी लवकर पुढं जातं. आणि ज्यावेळेस पाणी कमी असतं ना तर त्यावेळेस इतकं पाणी घेतं वावर बी. आणि खूप दिवसानंतर शेतात पाणी भरतोय तर जमीन पाणी भरपूर घेते. पण आता बघा हे सवान केल्यावर पाणी सरसर चालतं. तर अशा पद्धतीने त्याच्यासमोर असं करायचं काम सुरू केलं आहे दताळाने आणि पटपट भरल्या जाईल म्हणून.
ते बघा पाच जागा केल्यामुळं पाणी सरसर यायला लागलं.
आणि जसं पाणी भरलं की तशी मेथी उगायला सुरुवात होईल आपली. आणि पाऊस पूर्ण पडायच्या आधी आपल्या एक हातामध्ये नवीन पैसे येतील. आणि इकडं पण बांध सुरू आहेत. आणि हे दांड पाडलेत गोबी लावण्यासाठी. आता फक्त वाट बघतोय पाऊस कधी येतो. आणि याला पण थोडं थोडं सावरायचं काम सुरू आहे तोंडाला, कारण हे डुब्याने बाळले तर त्याच्यामुळं तोंड तोंडच आवरायचं आणि एवढे सगळ्याचं करायचं आहे. आज आम्ही फक्त थोडंसंच करणार आहे, उद्या दोघंजणं अजून येतील आणि ते सगळे करून घेतील. आणि कडाक्याचं ऊन येत एकदम घामाघूम होतोय जीव नुसता. आणि आंब्याची सावली खूप छान वाटते. आधी ती बघा कशी बसली येऊन आता इकडं. आणि हे दताळ पण लोखंडी असल्यामुळे चांगलंच तापलंय ते पण. आणि थोडंसं येऊया इकडं आता आधी तिकडं, बरं वाटतं जरा गार सावलीखाली आला की.
थंडी थंडी हवा, थंडी थंडी सावली है ना आदूबाई? आदूबाई बा आमची कशी रुसून बसली. स्माईल. कॅमेऱ्याची एक बात चांगली, रुसलेले लोक पण स्माईल देतात कॅमेरा लागला की, बरोबर आहे की नाही? कोणा कोणाकडे असं होतं कमेंट्स मध्ये लिहायचं पटापट. ईश. खाऊ नको ना बेबी. आधी मी जे म्हणत त्याला तुम्ही बकरीचा आवाज काढा. मी सगळ्यात हुशार. कोण? मी सगळ्यात आगाऊ.
मी, मी सगळ्यांचं ऐकते. सगळ्यात सगळ्यात हुशार कोण? सगळ्यात आगाऊ कोण? तिला घे ना. ये म्हणते मी. म्याय. बघती म्हणते मी. हा?
इथं व्हिडिओ घेते, दे तिला बोट.
आणि आता आमच्या गावातनं दिंड्या पंढरपूरकडं निघाल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. तुमच्याकडनं झालं की नाही सुरू? आणि कोण कोण जातं दिंडीला वारीमध्ये ते पण आपल्या कमेंट्समध्ये लिहा. कोणाची किती वर्षापासून चाललेली आहे ते पण सांगा. आमची दरवर्षी आम्ही इच्छा असती पण काही काम असतं होत नाही. पण एक दिवस विठ्ठलाला नक्की आमचं पण विनंती आहे की आम्ही पण पंढरपूरच्या वारीला जाणार आहे ना दादा? नाही पायी पायी गेलो तरी असं दर्शनाला तरी बोलवा आम्हाला कमीत कमी. अशी कोणाकोणाची इच्छा असते बरं? मग आमची तर नक्कीच आहे, तर तुमची पण असणारच आहे. कारण विठुरायाकडचं दर्शन डायरेक्ट पायावर मिळतं, त्यामुळं असं सगळं मिळाल्याचं समाधान मिळतं तिथं. असं बाकीच्या मंदिरांच्या तुलनेमध्ये अजून आणि सगळ्यांच्या हृदयात राहणारा पांडुरंग विठू माऊली आपली, तर त्यांचा गजर आता महाराष्ट्रभर दुमदुमणार. अवघी पंढरपूरच दुमदुमणार नाही तर अख्खा महाराष्ट्र दुमदुमणार त्या गजर नामानं. तर त्या सोहळ्यासाठी आपण सगळे रेडी आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे, रामकृष्ण हरी माऊली. तर आज अशी गंमत जम्मत करत मुलांचे टक्कर बक्कर होत छोटासा हलकासा छानसा व्हिडिओ खूप दिवसांनंतर आज शूट केलाय आम्ही. आणि आपल्या आरोग्याच्या शाळेलाही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. सकाळी आपली सहा ते नऊ पर्यंत चालते आणि संध्याकाळी पाच ते आठ पर्यंत. तर ह्या वेळेमध्ये तुम्ही कुठूनही जॉईन करू शकता. आम्ही भरपूर ठिकाणी आमचे नंबर वगैरे दिलेले आहेत, तर तुम्ही तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता आपली शेतीचं कामही सुरू होतंय, वावर तयार आहेत बघा. आणि याच्यासाठी आमची काय तयारी आहे पुढच्या व्हिडिओत आपण बघूया नक्कीच, की खाली वावरामध्ये आम्ही काय लावणार आहे आणि कशा पद्धतीने लावणार आहे, त्याचं नियोजन कसं आहे आमच्याकडं, त्या सगळ्या गोष्टीचा सविस्तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया. तोपर्यंत राधे राधे.